saubhagyavati. लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. चहाचा कप घेऊन नीता खिडकीच्या कट्ट्यावर येऊन बसली. ऑफिसमधून यायला कितीही उशीर झाला तरी एक कप चहा घेतल्याशिवाय तिची पुढची कामं होत नसत. काम पुढे रेटण्यासाठी तरी तिला चहाची ऊर्जा लागायचीच. जेवण करायला अजून वेळ होता. चिनू क्लासला गेली होती. तिला यायला अजून अडीच तीन तास तरी नक्कीच होते. त्यामुळे जरा निवांतपणा होता आणि आज तसाही निवांतपणाच होता. दुसऱ्या दिवशी रविवार म्हटल्यानंतर शनिवारी थोडा आरामच असतो. पण आराम कुणाला? फक्त शरीराला. शरीराला आराम मिळतो, पण मनाचं काय? त्याला कितीही विनवण्या केल्या तरीही ते आराम करतच नाही. विश्रांती जणू त्याची वैरीणच. सतत कोणत्या ना कोणत्या गोष्टींचा विचार करत राहायचं. कोणत्या ना कोणत्या गोष्टी म्हणजे निगेटिव्ह गोष्टीच जास्त. तिला कुठेतरी वाचलेलं आठवलं. माणसाच्या मनात सरासरी दिवसाला साठ ते पासष्ट हजार विचार येतात. त्यातले नव्वद टक्के विचार निगेटिव्ह असतात आणि त्यात त्याच त्याच विचारांची पुनरावृत्ती होत असते. म्हणजे सतत सतत तेच निगेटिव्ह विचार रिपीट होत असतात मनात. विचार निगेटिव्ह म्हणून कृतीही निगेटिव्हच घडते. मग आयुष्य तरी कसं सुधारणार? तेही तसंच निगेटिव्ह राहतं. हे एवढं सगळं ज्ञान घेतल्यानंतर सुद्धा सतत सतत येणारे निगेटिव्ह विचार आपण का थांबवू शकत नाही? मुळात ते विचार येतात कुठून? आपल्या अनुभवातून. आणि अनुभव कुठून येतात? आपल्या आजूबाजूच्या परिस्थितीतून. आणि आजूबाजूची परिस्थिती ती कशी निर्माण होते? कधी कधी ती आपण निर्माण करतो आणि कधी कधी इतर. पण त्याच्यावर कंट्रोल करता येत नाही का? खरं तर येऊ शकतो, पण आपल्यात ती धमक नसते. कधी परिस्थितीसमोर तर कधी परिस्थिती निर्माण करणाऱ्या माणसांसमोर आपण नांगी टाकून मोकळे होतो. आपण वर्तमानात जगत नाही, कारण मन दोलकासारखं भूतकाळ आणि भविष्यकाळ यामध्ये फिरत राहतं. घटकाभर तरी त्याने वर्तमानात राहावं ना, पण छे, त्याला एकतर भूतकाळाच्या आठवणीत गुंतायचं असतं किंवा भविष्यकाळाच्या चिंतेत झुरायचं असतं. आपलंही मन भूतकाळाच्या कडू आठवणींनी आणि भविष्यकाळाच्या भीतीने रोज कणाकणाने पोखरून चाललंय. आपल्याच आयुष्यात एवढी दुःख का? तिला तिचं बालपणसुद्धा आठवलं. मध्यमवर्गीय कुटुंब. ती थोरली, पाठीवर भाऊ, पण जास्त लाड भावाचे झाले. कधी तो मुलगा आहे म्हणून तर कधी तो धाकटा आहे म्हणून. म्हणजे आपल्या वाटेला थोरलेपणाचं आणि मुलगी असण्याचं दोन्ही दुःख आली. शाळेत ट्रिपला जायचं म्हटलं की दोघांना पाठवणं शक्य नाही. तू मोठी आहेस की नाही, समजूतदार आहेस, तू पुढच्या वर्षी जा, यावर्षी सुहासला जाऊ दे. पण ते पुढचं वर्ष तिच्या आयुष्यात कधी आलंच नाही. एखाद वर्षी ती गेली आणि सुहास मागे थांबला असं कधीच झालं नाही. दिवाळीच्या फटाक्यापासून डिग्रीच्या शिक्षणापर्यंत सतत आणि सतत तिनेच कॉम्प्रोमाइज केलं. नोकरी लागली तेव्हा सगळा पगार घरी आणून द्यायची, कारण तेव्हा थोरलेपणाचं लेबल होतं. आणि पुढचं शिक्षण घ्यायचं म्हटलं तेव्हा सुहासच्या क्लाससाठी फी हवी, तेव्हा मुलगीपणाचं लेबल आलं म्हणून शिक्षण पूर्ण झालं नाही.
कधी प्रत्यक्षपणे बोलून दाखवलं तर कधी अप्रत्यक्षपणे न बोलता आई बाबा तसेच वागले. त्यामुळे त्यांच्या हेतूवर आपण सतत शंकाच घेतली. सुरुवातीला चांगली स्थळं येत होती तेव्हा आम्हाला मुलीचं इतक्यात लग्न करायचं नाही असं त्यांनी का म्हटलं असावं? आपला पगार घरी येत होता म्हणूनच ना. आणि सुहासने मला माझ्या पसंतीच्या मुलीशी लग्न करायचं आहे असं म्हटल्या म्हटल्या आधी ताईचं लग्न पाहायला हवं म्हणून घाई का केली? त्याची बायको आल्यानंतर आपली अडचण नको म्हणूनच ना. आणि घाई म्हणजे एवढी घाई की मुलाकडची काही चौकशी केली नाही. प्रणित निर्व्यसनी होते यात आईबाबांनी चौकशी केल्याचं काही क्रेडिट नव्हतं. चौकशी न करताही ते निर्व्यसनी निघाले हा फक्त योगायोग होता. पण चौकशी न केल्यामुळे जे निघू नये ते निघालंच. त्यांच्या हृदयात एक होल होतं. लग्न झाल्यापासून ती पाहत होती त्यांची प्रकृती नाजूक, कधीच स्थिर नव्हती. त्यांच्या घरच्यांनी लपवून ठेवलं आणि आमच्या घरच्यांनाही फार जाणून घ्यायचा प्रयत्न केला नाही. असं साटलोटं होत असताना अजून वेगळं काय होणार होतं? ऑफिसला सुद्धा प्रणित रिक्षानेच जायचे. कधी कोणत्या ट्रीपला नाही, कधी प्रवास नाही. थंड हवा बाधणार आणि गरम हवेत जीव गुदमरणार अशी अवस्था होती. साधी पाच किलोची भाजीची पिशवी त्यांनी कधी उचलून आणली नाही की बादली भरून पाणी इकडचं तिकडे ठेवलं नाही. म्हणजे त्यांची इच्छा असूनही ते तसं करू शकणार नव्हते. त्यांच्या हार्टवर प्रेशर आलं तर त्यांना श्वास घ्यायला भयंकर त्रास व्हायचा. धाप लागायची ती अर्ध्या एक तासानंतरच ते शांत व्हायचे. पण तो अर्धा एक तास मात्र नीता बिचारी घाबरून जायची. त्यांच्या घरच्यांना सवय होती म्हणून ते कानाडोळा करू शकत होते. आणि आता तर काय, लग्न करून दिलंय त्यामुळे काळजी घेण्याचा सगळा ठेका बायकोचाच असा त्यांचा ॲटिट्यूड होता. नातेवाईकांमध्ये लग्न समारंभ असले किंवा बाहेर कुठे जायचं असलं तरी प्रणितच्या नाजूक प्रकृतीमुळे आपल्याला कधी कुठे जाता आलं नाही आणि त्याच्याबरोबर तू घरी थांबलंच पाहिजे हे घरच्यांनी गृहीत धरून ठेवलं होतं. सासू सासरे नेहमी प्रणितच्या मोठ्या भावाबरोबर आणि वहिनीबरोबरच कार्यक्रमांना जात. लग्नानंतरच्या त्या तीन साडेतीन वर्षांच्या वास्तव्यात ती एकदाही कोणत्या कार्यक्रमाला गेली नव्हती. प्रणित होते तेव्हा जमलं नाही आणि ते गेले त्यानंतर तर कुठे जाण्याची सुतरामही शक्यता नव्हती. लग्न झाल्यानंतर फक्त देवदर्शनाला तेवढे गेले आणि तिथून हनीमूनला. तो प्रसंग तिला आठवला. ट्रेनमधून उतरल्या उतरल्या प्रणितला धाप लागली होती आणि स्टेशनवरच किती वेळ तरी ते बसून राहिले होते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी देवदर्शन केलं आणि जवळपासच्या हॉटेलमध्ये कसेबसे दिवस काढले. तेव्हाही त्यांची प्रकृती नरमगरमच होती. तो सगळा प्रकार पाहून नव्या नवरीचं तेज कुठे कुठच्या कुठे गायब होऊन गेलं. सुरुवातीचं एक दीड वर्ष प्रणितची तब्येत सांभाळण्यात गेलं. नीताला मुलांची आवड होती, पण आधीच एवढे प्रॉब्लेम असताना एका नवीन जीवाला जन्म घालून काय करायचं आणि कसं करायचं हा प्रश्न होता. सासूबाईंनी तेव्हाही मूल होत नाही म्हणून टोमणे मारले. आमच्या प्रणितला कितीतरी चांगली स्थळं येत होती, तुलाच का पसंत केली कुणास ठाऊक.
तुला मूल होत नाही म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम तुझ्यातच असणार, पण तुझ्या आई वडिलांनी लपवून ठेवलं, असं कितीतरी वेळा त्यांनी बोलून दाखवलं. पण तरीही प्रॉब्लेम माझ्यात नाही, तुमच्या मुलात आहे असं बोलण्याची हिंमत कधी नीताची झालीच नाही. आणि लपवालपवी तर तुम्ही केली, पण सगळे विचार ती मनात दाबून टाकायची. कारण भांडण झालं आणि घर सोडायची वेळ आली तर जायचं कुठं हा प्रश्न होताच. आईबाबांना काही सांगायला जावं, ते म्हणायचे सगळीकडे असंच असतं, थोडं ॲडजस्ट करून घे. ॲडजस्ट करायचं म्हणजे नक्की काय करायचं? तोंड दाबून मुक्याचा मार सहन करत राहायचा. या सगळ्या दुःखावर परमेश्वराला फुंकर घालावीशी वाटली म्हणून एका नाजूक क्षणी तिला कळलं की ती आई होणार आहे. पण तिचं गर्भारपणसुद्धा सोपं नव्हतं. प्रेग्नंट राहिल्यापासून प्रणीतची तब्येत खालावत चालली होती. अलीकडे त्यांना ऑफिसमध्ये जाणंसुद्धा कठीण होत चाललं होतं. शेवटी साहेबांना रिक्वेस्ट करून त्याच्या जागेवर नीताला जॉब मिळाला. घरचं करायचं, नवऱ्याचं करायचं, त्यात प्रेग्नन्सी आणि मग ऑफिस, हे सगळं करता करता तिचा जीव मेटाकुटीला यायचा. नववा महिना लागला तेव्हा माहेरी गेली खरी, पण तिथेही ती फार कुणाला नकोच होती. वहिनी आल्यामुळे सुहासला आई बाबा जड झाले होते आधी, तिथे बहिणीला काय ठेवून घेणार? त्यामुळे डिलिव्हरी झाल्या झाल्या ती लगेचच सासरी परत आली. माहेरची माणसं अशी वागल्यानंतर सासरी कोण सोडताय हो? सासूने आणि जावेने टोचून टोचून खाल्लं तिला. त्यात मुलगी झाली म्हणून सासूबाईंना अधिकच राग आला. एरवी सुशिक्षितपणाचा ढोल बडवणारी ही माणसं मुलीच्या जन्माने मात्र नाखुश होती. आणि मुलगा होणं किंवा मुलगी होणं यात आईचा नव्हे तर वडिलांचा सहभाग जास्त असतो, या बाबतीत मात्र सोयीस्करपणे अज्ञान होते. प्रणीत मात्र लेकीवर खूप खुश होते. बारशाच्या वेळेस मी आजारी असल्यामुळे फार काही करता आलं नाही, पण तिचा वाढदिवस आपण धूमधडाक्यात करू असं म्हणाले होते. पण तेही सुख आमच्या नशिबात नव्हतंच. चिनूच्या पहिल्या वाढदिवसाच्या अगोदरच प्रणीत गेले. त्याचंही सगळं खापर घरच्यांनी नीतावरच फोडलं. तुझ्या तुझ्या हलगर्जीपणामुळे त्याची ही अवस्था झाली असं सासूबाई म्हणाल्या. इथपर्यंत सगळं नीताने ऐकून घेतलं. पण जेव्हा चिनूकडे पाहत त्या म्हणाल्या, ही कार्टीच अवलक्षणी आहे, आल्या आल्या बापाला गिळलं, असं जेव्हा त्या म्हणाल्या तेव्हा मात्र नीताचा स्वतःच्या रागावर कंट्रोल उरला नाही. सासूबाईंना तिने चांगलंच सुनावलं, पहिल्यांदा आणि शेवटचं. खबरदार, माझ्या बाळासाठी एक शब्द जरी काढाल तर. अगदी पहिल्यापासूनच तुमचंच चुकलंय आणि खापर तुम्ही आमच्यावर फोडताय खुशाल. प्रणीतच्या आजारपणाबद्दल तुम्ही लपवून ठेवलं. आल्या दिवसापासून मला कधीही सुनेचा मान दिला नाहीत. मान तर सोडा, साधी माणुसकीसुद्धा दाखवली नाहीत तुम्ही. मूल होत नाही म्हणून बोल लावले, मुलगी झाली म्हणून दोषी ठरवलं आणि आता तेवढा वचपा कमी होता की काय म्हणून माझ्या लेकीवर तिच्या बापाच्या मृत्यूचं खापर फोडताय. यापुढे तुमच्यासारख्या माणसांचं तोंडही पाहायचं नाही मला, असं म्हणून ती तडक घराबाहेर पडली.
माहेरी जायची सोय नव्हती. गाठीशी तेवढे पैसेही नव्हते. होते ते फक्त थोडे दागिने. तेही द्यायला सासूबाई तयार नव्हत्या. पण शेवटी पोलिसांची धमकी दिली आणि मग नाईलाजाने त्या त्यांना ते द्यावे लागले. आता काहीही झालं तरी हार मानायची नाही असा निश्चय मनात करून ती घराबाहेर पडली. ऑफिसच्या एका मैत्रिणीला फोन केला. तिने बिचारीने मदत केली म्हणून दोन दिवस तिच्याकडे राहिली. मग मात्र तिने एक खोली भाड्याने घेतली. ऑफिसच्या जवळच घेतली. आता ऑफिस सुरू झाल्यानंतर चिनूला कुठे ठेवायचं हा प्रश्न होता. पण यावेळेस मात्र देवाने साथ दिली. पण हे असंच घडत असतं. जेव्हा माणूस चुकीच्या संगतीतून, माणसांमधून आणि चुकीच्या विचारांमधून बाहेर पडतो तेव्हा चांगल्या गोष्टी आपोआपच घडू लागतात. सुदैवाने त्यांच्या बिल्डिंगमधल्याच एक मावशी चिनूला सांभाळायला तयार झाल्या. आता पैशांची काटकसर करून सगळे खर्च चालवावे लागणार होते. सगळं करताना खूप चित्रविचित्र अनुभव आले. एकटी स्त्री पाहून बसपासून ऑफिसपर्यंत सगळ्या पुरुषांनी घाणेरड्या नजरेने पाहिलं. नवरा नाही म्हणून कोणी सांत्वना दिली तर कुणी हिणावलं. अगदी कालचाच प्रसंग तिला आठवला. ऑफिसमध्ये बेर्डे मॅडमनी हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवला होता. सगळ्याजणी छान साड्या नेसून आल्या. पण आज हळदी कुंकू आहे हे नीताला मात्र कुणालाही सांगावंसं वाटलं नाही. म्हणजे मुद्दामूनच सांगितलं नाही. लंच टाईम झाला तेव्हा जेवणासाठी म्हणून ती उठली, पण आज कुणीच लेडीज स्टाफ उठत नव्हतं. तिने एक दोन जणींना विचारून पाहिलं, पण तू हो पुढे, आम्ही आलोच असं म्हणून सगळ्या जणी तिथेच बसून राहिल्या. ती जेवायला गेली तेव्हा पुरुषोत्तम सर म्हणाले, अहो मॅडम, कशाला इतर बायकांना मस्का लावत बसलात? त्यांनी बाहेरून ऑर्डर केलं जेवण आज. काय म्हणे, बेर्डे मॅडमचं हळदी कुंकू आहे, ते साजरं करणार आणि बाहेरून जेवण मागवणार असा प्लॅन आहे त्यांचा. म्हणजे मुद्दामूनच त्या सगळ्यांनी आपल्याला टाळलं तर. पण आता तिला कोणत्याच गोष्टीचं वैषम्य वाटत नव्हतं. उलट त्या सगळ्या प्रसंगांमुळे ती अधिकच कणखर होत राहिली. स्वतःसाठी नाही, पण निदान चिनूसाठी आता जगायचं असं तिने ठरवलं होतं. तिची स्वतःची अशी काही स्वप्न राहिली नव्हती. तिने तर जगणं कधीच सोडून दिलं होतं. तिला फक्त जगायचं होतं चिनूसाठी, तिच्या भविष्यासाठी, तिचं सगळं चांगलं घडवण्यासाठी. नाहीतर तिचं स्वतःचं अस्तित्व जगाच्या दृष्टीने आणि अगदी तिच्या स्वतःच्या दृष्टीने शून्य होतं. तिचा चहा घेऊन झाला होता, पण नजर मात्र अजूनही आकाशाला खिळली होती. संध्याकाळ झाली तसे पक्ष्यां संध्याकाळ झाली तसे पक्ष्यांचे थवे घरट्याकडे परत फिरले. त्या पक्ष्यांकडे पाहून तिला गंमत वाटली. या पक्ष्यांमध्ये कोण नवरा असेल आणि त्याची बायको कोण असेल कुणास ठाऊक. कोण सवाष्ण असेल आणि कोण विधवा, कोण सौभाग्यवती असेल तर कोण आपल्यासारखी दुर्भाग्यवती. ती स्वतःवरच हसली. आपल्यापेक्षा हे प्राणी पक्षी जास्त सुसंस्कृत.
संस्कृतीच्या नावाखाली निदान इतरांच्या भावनांची गळचेपी तर करत नाहीत ना? खिडकीतून सहज तिचं लक्ष खाली गेलं आणि तिने पाहिलं की शांता मावशी घाईघाईने बिल्डिंगमध्ये येत आहेत. शांता मावशी तिच्या घरी नुकत्याच कामाला लागल्या होत्या, पण काही दिवसातच त्या तिचा आधारस्तंभ बनल्या होत्या जणू. त्यांची पर्सनॅलिटी काही औरच. रोज येणार त्या छान चापून चोपून साडी नेसून, बांगड्या, टिकली, कानातले आणि केसाला नेहमी फूल. त्यांच्याकडे पाहून तिला नेहमी प्रसन्न वाटायचं. मावशी तुम्ही किती छान राहता, त्यांच्या आयुष्यात किती उत्साह आहे, आपल्यालाही असं त्यांच्यासारखं छान राहता आलं पाहिजे होतं. कित्येकदा ही गोष्ट ती मावशीकडे सुद्धा बोलली होती. ती असं म्हणाल्यावर मावशी नेहमीप्रमाणे म्हणायच्या, ताई दुःखाचा आणि आपल्या छान राहण्याचा काही संबंध नसतो बघा. आपण आपल्यासाठी छान राहायचं. दुःख काय हो, पाचवीला पुजलेलं असतं, पण म्हणून आपण आपलं मन कशाला मारून जगायचं? उलट आपल्याला पाहून त्या दुःखालाही छान वाटलं पाहिजे. चांगलं राहायचं, चांगलं खायचं, चांगलं प्यायचं आणि चांगलं जगायचं. एकदाच तर मिळतं आयुष्य. शांताबाईंच्या या बोलण्याचं तिला खूप आश्चर्य वाटायचं आणि कौतुकही वाटायचं. पण सध्या आश्चर्याचा आणि कौतुकाचा विषय असा होता की एवढ्या संध्याकाळी शांता मावशी बिल्डिंगमध्ये काय करतायत? आपल्याकडे येणार आहेत की इतर कुठे? विचार करेपर्यंत तिच्याच दरवाजावरची बेल वाजली. दरवाजा उघडून पाहते तर शांता मावशीच होत्या. मावशी, यावेळेस काही हवं होतं का? नीताने विचारलं. काही नको होतं, तुम्हासनी माझ्या घरी बोलवायला आले. अहो किती फोन केले, उचलत बी नाही तुम्ही. नीताने मग कपाळावर हात मारून घेतला. फोन पर्समध्ये तसाच राहिला होता आणि पर्स मात्र कपाटात. पण झालंय तरी काय मावशी, आज घरी आहे काय? उत्सुकतेने नीताने विचारलं. हळदी कुंकू. त्या असं म्हणताच नीताचा चेहरा पडला. मावशी असं काय हो, मी कशी येणार? ताई, अहो मावशी म्हणता ना मला, मग त्या अधिकारानं सांगते. काही बोलू नका आणि काही विचारू नका. छानशी साडी नेसा, पावडर, लिपस्टिक, टिकली सगळं लावा आणि आत्ताच्या आत्ता चला. चिनू बेबीचं पण कारण देऊ नका. ती कलासला गेली आहे माहिती आहे मला. तिचा कला सुटला की मी तिला माझ्या घरीच घेऊन येणार आहे. आज तुमचं जेवण माझ्याकडंच. मावशी काही केल्या ऐकायला तयार नव्हत्या. शेवटी मग नीताला तयार व्हावं लागलं. एरवी वाढदिवस किंवा पार्टी असती तर ती आनंदाने गेली असती, पण हळदी कुंकू? शांता मावशींनी आपुलकीने बोलावलं हे खरं, पण तिथे येणाऱ्या बायका काय म्हणतील? उगीच पटकन कुणी काही बोललं तर आपल्यालाही वाईट वाटेल आणि शांता मावशींना पण. चालता चालता नीता म्हणालीच, मावशी मी काय म्हणते, मी पुन्हा केव्हा तरी येते ना, आज हळदी कुंकवाच्या प्रसंगाला नको. मावशीने तिच्या बोलण्याकडे सहज दुर्लक्ष केलं. लहान मुलाला हात पकडून नेतो ना तसं त्या तिला नेत होत्या. घर फार दूर नव्हतं, दोन एक गल्ल्या सोडल्या तर आलंच घर.
घर बैठं होतं. घराबाहेर छान रांगोळी काढलेली, तोरण लावलेलं. बाहेर सदाफुलीचं झाड होतं. ते पाहून नीताला प्रसन्न वाटलं. ती आत गेली तेव्हा सात आठ बायका येऊन बसल्या होत्या. सगळ्याजणी छान तयार होऊन आल्या होत्या. शांता मावशी किती वेळ, घरी कामं पडले तो आमची, कुणीतरी म्हणालं. झालं ग बयो, हळदी कुंकू काय रोज घालतोय आपण. आजच्या प्रमुख पाहुण्यांना बोलवायला गेले होते म्हणून येळ झाला. नीता येताच सगळ्या जणी तिच्याकडे पाहू लागल्या. मावशीनी मग आधी देवाला हळदी कुंकू वाहिलं, निरांजन दाखवलं. बसलेल्या बायकांपैकी एकेकीला हळदी कुंकू लावलं, फूल दिलं आणि छान छोटे छोटे आरसे वाटले. सगळ्यांना मिळून त्यांनी एकच नमस्कार केला. डिशमध्ये सगळ्यांसाठी चिवडा लाडू दिला. बायांनो, हा आरसा का देते माहितीये का? आज तुम्ही सगळ्याजणी इतक्या सुंदर दिसत दिसत आहात, तसंच रोज सुंदर आणि आनंदी राहायचं याची आठवण राहावी म्हणून देते आरसा. रोज स्वतःला आरशात पाहायचं आणि वाटलं की आज आपण उदास झालो बुवा की लगेचच छान तयार व्हायचं आणि पुन्हा स्वतःकडे पाहून हसायचं आणि म्हणायचं, किती ग करतेस बाई तू सगळ्यांसाठी. तू आहेस म्हणून घर आहे, तू आहेस म्हणून संसार आहे आणि तू आहेस म्हणून हे जग आहे. तूच खरी सौभाग्यवती आहेस. लाडू खाता खाता बायका हसल्या आणि मग हळूहळू निघूनही गेल्या. नीताताई थांबा हं, आता तुम्हालाही हळदी कुंकू लावते. शांता मावशी असं म्हणताच नीताच्या पापण्या थरथरल्या. मावशी नको, हे सगळं मागे टाकलंय मी. हळदी कुंकवाचा करंडा मांडीवर ठेवूनच शांता मावशी तिच्या बाजूला बसल्या. ताई, तुम्ही शिकलेल्या, तुमच्या इतकी अक्कल नाही आम्हाला, पण तरी बी एक गोष्ट कळते, आता जग बदलतंय, आपणही बदलायला हवं, आपणही बदलायला हवं आणि मग उरलेल्या न सुधारलेल्या जगाला सुद्धा बदलायला हवं. ताई, या बायका इथं आल्या होत्या ना, त्या प्रत्येकीची एक एक गोष्ट आहे. ती तिथं बसलेली सीता, तिचा नवरा गेली चार वर्ष कॉटवर आहे, त्याचं समद तीच करती. आता मला सांगा, ती सौभाग्यवती नाही होय? ती पलीकडे बसलेली रखमा, तिचा नवरा जाऊन वीस वर्ष झाली. मुलांना शिकवलं, मोठं केलं, आता मुलं स्वतःच्या पायावर उभी आहेत, तरी बी ती सौभाग्यवती नाही. इथं बसलेली हिथं बसलेली कांता, हिच्या नवऱ्यानं लगीन करून वर्षाच्या आतच हिला सोडलं, पण ती पोराबरोबर आपल्या सासू सासऱ्यांना बी सांभाळती. जबाबदाऱ्या सोडून ती पळून नाही गेली. मग तरी बी ती सौभाग्यवती नाहीच का? आणि माझं तरी काय वेगळं आहे? पाच सहा वर्षांपूर्वी नवरा गेला, पण त्याआधी बी त्यानं कधी कधी सुख दिलं नाही मला. माझ्या नवऱ्यानं माझ्या संग लगीन करायचा खेळ केला फक्त. त्याआधी त्याचं लगीन झालं होतं. मग माझं अस्तित्व काय हो राहिलं या समाजात? मी त्याची बायको बी नाही. मग समाज मला आता काय म्हणणार? तवाच ठरवलं, जो समाज आपल्याला किंमत देत नाही त्याला आपण बी किंमत द्यायची नाही.
ताई, तुम्ही तुमच्या संसारासाठी काय कमी करता हो? तुम्ही आपल्या चिनू बेबीला शिकवता, हापिसात जाता, सगळं सगळं एकटीने सांभाळता. तुम्ही बी सौभाग्यवतीच आहात. आपण कोण आहोत हे समाजाला का ठरवू द्यायचं? आपल्या जबाबदाऱ्या घ्यायला कुठलाही समाज येत नाही. मग आपल्या सुखाच्या आडवी त्याला येऊ द्यायचं नाही. उलट आपण सौभाग्य उलट आपणच सौभाग्यवती आहोत. आणि आपलं घर, संसार असलेला नाहीतर नसलेला नवरा खरा सौभाग्यवान, ज्यांना आपल्यासारख्या स्त्रिया लाभल्या. आपलं घर संसार एकटीने सांभाळणाऱ्या या कलियुगातल्या आपण सगळ्या झाशीच्या राणीच आहोत. सुरुवातीला मी सुद्धा डरपोक होते. कोण काय बोलल याचा विचार करायचे. मग ठरवलं, आयुष्य असं सोडून द्यायचं नाही. आपल्यासोबत इतर सा आपल्यासारख्याच बायकांना एकत्र घेऊन पुढे जायचं. त्याची सुरुवात म्हणून हळदी कुंकवाचा घाट घातला. पहिल्या वर्षी हळदी कुंकवाला एकसुद्धा बाई आली नाही. नवरा नसलेली बाई हळदी कुंकू घालते म्हणून लोकांनी नावं ठेवली. पण माझा मुलगा माझ्या पाठीशी खंबीर उभा राहिला. हळूहळू माझे विचार बायकांना सांगितले. काही जणींना पटले, काहींना पटले नाहीत. ज्यांना पटले त्या बायका येतात. तेव्हापासून हा हळदी कुंकवाचा सोहळा झाला. खरं सांगू का ताई, जन्मापासून आणि अगदी मेलो तरी आपल्या असण्या नसण्याचा कुणी कधीच सोहळा करत नाही हो. मग एवढं सगळ्यांसाठी राबून सुद्धा आपल्याला काहीच किंमत नाही का? आहे ताई, कोळशाच्या खाणीत असलेल्या हिऱ्याची किंमत आहे आपल्याला. तेव्हा आता आपणच आपला सोहळा करायचा. मनातून सगळे वाईट साईट विचार काढून टाका. मावशींचं ते बोलणं ऐकून नीताला रडू फुटलं. सुशिक्षित म्हणवणाऱ्या बायकांना जे समजलं नव्हतं ते शांता मावशींना उमगलं होतं. मावशींनी विचारलं, आता लावू ना हळदी कुंकू? शांता मावशीने तिच्या कपाळावर हळदी कुंकू टेकवलं. तिने सुद्धा थरथरत्या बोटांनी शांता मावशींना हळदी कुंकू लावलं आणि शांता मावशींना घट्ट बिलगून तिने खूप रडून घेतलं. नीताला शांत करत शांता मावशी म्हणाल्या, ताई तुम्ही थांबा, मी चिनू बेबीला घेऊन येते, इथं जेवण करून जा. शांता आजीकडे जायला मिळणार म्हणून चिनूलाही आनंद झाला होता. चिनू आल्यानंतर शांता मावशीने तिघांची पानं घेतली. तिघी समाधानाने जेवल्या. तिथून निघताना शांता मावशीने दिलेल्या छोट्या आरशात नीताने स्वतःला पुन्हा एकदा पाहिलं. खरंच किती सुंदर दिसते मी, अगदी देवीसारखी. शांता मावशींना नमस्कार करून ती निघाली. घराच्या बाहेर पाऊल टाकताना एक निश्चित तिने ठरवलं होतं, आजपासून खरं जगायचं, छान राहायचं. बाळासाठी तर जगतोच आहे, पण आता स्वतःसाठी सुद्धा जगायचं. आपण सौभाग्यवती आहे किंवा नाही हे कुणाच्या असण्या नसण्याने ठरू शकत नाही. ते तसं ठरवण्याचा अधिकार या समाजाला सुद्धा नाही. आपल्या अस्तित्वाला किंमत आहे, अगदी हिऱ्या एवढी किंमत आहे. आणि म्हणूनच या क्षणापासून आपल्या अस्तित्वाचा सोहळा करायचा आणि आपल्या सौभाग्याचा हवाला आपल्या दुर्दैवावर ठेवायचा नाही. उलट आता आपलं सौभाग्य आपल्या अस्तित्वाने, कर्तृत्वाने आणि आनंदाने उजळून टाकायचं आणि खरीखुरी सौभाग्यवती व्हायचं.